Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यातील आगामी जिल्हा परिषद निवडणुकांसंदर्भात हालचालींना वेग आला असून राजकीय पक्ष स्थानिक स्तरावर मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. अशातच पुण्यातून एक मोठी बातमी आता समोर आली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादीने विशेष स्ट्रॅटजी आखली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून घड्याळ आणि तुतारी वाजवणारा माणूस या पक्षचिन्हांचा सोयीनुसार वापर करण्यात येणार आहे. जिथे हे चिन्ह फायद्याचं ठरेल तिथे ते चिन्ह वापरून उमेदवार उभे केले जाणार अशी माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे पुण्यातील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजपने देखील पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिलाय. भाजप महापालिकेप्रमाणेच जिल्हा परिषद निवडणूक देखील स्वबळावर लढवणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपाला घवघवीत यश मिळालं आहे. भाजपाने तब्बल 119 जागी विजय मिळवलाय, तर अजितदादांच्या राष्ट्रवादीला 27, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3, तर ठाकरेंच्या शिवसेनेला अवघ्या एका जागीच यश आलं आहे. अशातच आता अजित पवार आणि शरद पवार या दोघांची राष्ट्रवादी देखील जिल्हा परिषद निवडणूक महापालिकेप्रमाणेच एकत्र लढण्याची तयारी केली आहे. सोबतच एकनाथ शिंदे यांची शिवसेना काही ठिकाणी स्वबळावर तर काही ठिकाणी राष्ट्रवादी सोबत युती करणार आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना काही ठिकाणी स्वबळावर लढणार आहे तर काही ठिकाणी काँग्रेस सोबत युती करणार आहे. त्यामुळे महापालिकेत झालेल्या उभ्या आडव्या युत्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत देखील पाहायला मिळणार आहेत. महापालिकेच्या निवडणुकीत भाजपला भरघोस मताधिक्य मिळालं. आता जिल्हा परिषद निवडणुकीत कोण बाजी मारणार हे बघावं लागणार आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.